मनसे अध्यक्ष राज ठाकरे आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे प्रमुख उद्धव ठाकरे यांच्या मनोमिलनानंतर मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीत हे दोन्ही नेते एकत्र येणार का, याबाबतच्या चर्चांना उधाण आलं होतं. अशातच उद्धव ठाकरे यांनी सामनाचे कार्यकारी संपादक संजय राऊत यांना दिलेल्या मुलाखतीत राज ठाकरे यांच्यासोबत युतीवर स्पष्ट भाष्य केलं. मी राज ठाकरे यांना कधीही फोन करू शकतो, कधीही भेटू शकतो, तेही मला कधीही फोन करू शकतात, असं वक्तव्य उद्धव ठाकरेंनी केलं आहे. राज आणि उद्धव ठाकरे एकत्र येतील काय, दोघांची राजकीय युती होईल काय, हा प्रश्न महाराष्ट्राच्या राजकारणात सध्या धुमाकूळ घालत आहे, असं संजय राऊत म्हणाले. यावर उद्धव ठाकरे म्हणाले की आम्ही दोघे भाऊ एकत्र आल्याने कुणाला काही प्रॉब्लेम आहे काय? त्यांच्या पोटदुख्या त्यांनी सांभाळाव्यात. आम्ही दोघे मिळून महाराष्ट्राचे स्वप्न साकार करू, योग्य वेळी योग्य निर्णय घेऊ. पुढे बोलताना उद्धव ठाकरे म्हणाले की आमच्या एकत्र येण्यामुळे केवळ मराठी माणसांनाच नाही तर इतर भाषिकांना सुद्धा आनंद झाला. मी तर स्पष्ट सांगतो की अगदी मुसलमान बांधवांना देखील आनंद झाला. ते जाहीरपणे आनंद व्यक्त करतायत. गुजराती आणि हिंदी वगैरे इतर भाषिक सुद्धा म्हणाले, अच्छा किया आपने. त्यांना झालेला हा आनंद मी बघतो, पण कोणाला पोटशूळ झालाच असेल तर तो पोटशूळ त्यांच्याकडेच, त्याच्याकडे मी दुर्लक्ष करतो. कुणाची माय व्हायली आहे मुंबई महाराष्ट्रापासून तोडण्यासाठी, असं म्हणत ठाकरेंनी भाजपवर अप्रत्यक्षरित्या हल्लाबोल केला आहे. दरम्यान वरळीतील मंचावर राज ठाकरे असे म्हणाले की बाळासाहेबांचे जे स्वप्न होते ते साकार होईल. तुम्ही असं वारंवार म्हणालात की लोकांच्या मनात जे आहे ते आम्ही साकार करू, याचाच अर्थ महाराष्ट्राने काय घ्यायचा, असा प्रश्नही संजय राऊत यांनी मुलाखतीदरम्यान विचारला. त्यावर उद्धव ठाकरे म्हणाले की लोकांच्या मनात जे आहे ते आम्ही साकार करू असा याचा अर्थ आहे. आता 20 वर्षांनी एकत्र आलोय, प्रत्येक ठिकाणी rajkaran आणलंच पाहिजे असं नाही. मराठी भाषेसाठी, महाराष्ट्र धर्मासाठी, मराठी माणसासाठी जे जे करण्याची आवश्यकता आहे त्यासाठी माझी तयारी आहे. या संदर्भात तुमची राज ठाकरे यांच्याशी चर्चा झाली आहे का, या प्रश्नावर उद्धव ठाकरे यांनी थेट भाष्य केलं. चर्चाही होईल, पण त्याआधी आता 20 वर्षांनी एकत्र तर आलोय, हेही नसे थोडके, हे खूप मोठे आहे. म्हणून मी त्या दिवशीच्या भाषणात म्हटलं आहे की आज आमच्या भाषणापेक्षा आमचं एकत्र दिसणं महत्त्वाचं आहे, असं उद्धव ठाकरे म्हणाले.